बारामती तालुक्यातील वाणेवाडी रामनगर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होता. रामनगर येथील लोकांनी ग्रामपंचायत वाणेवाडीमध्ये येऊन सांगताच युवा नेते व माजी सरपंच दिग्विजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सदस्य सतीश जगताप, राहुल पवार व रमेश गाडगे यांनी स्वखर्चातून शाळेत बोर घेऊन दिले. त्याला पाणीही भरपूर लागले. रामनगरच्या संजय चव्हाण, तुषार शिंदे व छोटे काका मुळीक यांनी त्यांचे आभार मानले. प्रतिनिधी Maharashtra News 11, Someshwar Nagar.